करण्या, अरे कुठे एवढा रुबाबात?
हा, आपल्याकडे लय पैसे आल्यात.
भावकी, अरे काय जवळ पैसा नाही काय नाही, डोकं चला नाही राव, पैसा नाही तर.
काय रे? आय,
आईला आता हे ऊसाचं बिल कधी येतंय काय माहिती बाबा.
नाही पण जरा तंगीत चालू आहे बरं का.
हा ना.
तू येईन ना ऊसाचं बिल महिन्याभरात येतं बिल. किती दिवस झालं ऊस तुटून?
हम्म. नाही पंधरा पंधरा दिवस झाले तर.
हा काय येईन मग आता काय पंधरा दिवस कस तरी काढायला लागेल तुला.
हा ना. हा ना, पंधरा दिवसच थोडं पण.
ए- एकदा पैसे आले ना.
हा ना.
ऐ थांब, करणे आले.
जात-
ते करण्या काय ना मा उसनं पैसे ते घेतो आता, खर्चायला लागते ना. ए करण्या, तेवढे ते उसनं घेतलेले पैसे दे की मा, गरज होती जरा.
हा हा, हे घे तुझा हजार रुपये आलं ना.
आलं की.
ए करण्या, अरे तुझ्याकडे पैसाच एवढा बंडल कुठून आलाय?
हा. अरे भांड्या, सरपंचाने दोन महिन्याचा पगार ऍडव्हान्स मध्ये दिलाय.
हा.
लय पैसा आहे आपल्या आता, चिकार पैसा आहे.
आईला करण दादा,
आयला.
हा,
आईला मग ही कपडे बिपडे एकदम भारी दिसायला लागला आता. रुबाबच वाढला राव करण दादाचा, हाय का नाही?
हा ना.
हे बघ, मला काय वाटतं माहिती का, काही दिवसांनी आहे काही करण दादा आपल्या गावातला सगळ्यात श्रीमंत माणूस होईल.
हा हा आय, हा ना.
लक्षणच तसे दिसायलेत बघ ना.
बर करण दादा, मी काय म्हणतो, मी आता तुला वेळेला मदत केली होती ना,
हा
अरे केलती ना बाबा.
मग आता आम्हाला खर्च कर की राव, तुझ्या पैसे आलेत ते.
आईला तुम्ही मला दादा मानलाय आणि मी तुम्हाला खर्च नाही करणार.
हा.
अरे केला म्हणून समजा. चला कोणत्या हॉटेलला
आईला दादानी
आयला.
जायचं?
दादानी मिशाला मिशाला पिळ्या दिल्या का, एकदम रुबाबच वाढलाय.
हा ना, ये बघ बंड्या, किती काय म्हण पण करण दादा सारखा माणूस आहे ना मी आजपर्यंत बघितला नाही.
हा हा. मी आता कुठं बघितलाय.
बर चला करण,
बर चला करण दादा हॉटेलला चला
चला.
चला चला.
चला.
आयला, करण दादाचा खर्च आहे आज.
दादा आता मी हॉटेलला गेलो ना, मी पनीर चिली खाणार आहे.
हा. अरे भांड्या, असलं हलकं फुलकं नाही खायचं, डायरेक्ट तंगडी जोडायची तंगडी.
हा. बर.
करण करण दादा, मी बिर्याणी खाईन मी.
अरे तू लॉलीपॉप खा.
बघ तुम्ही माणसान तसं बाबा.
चालतंय.
हा
हा.
ए
बोल दादा.
करण्या, अरे कुठे एवढा रुबाबात?
हा, आपल्याकडे लय पैसे आल्यात.
पैसे आले कुठून आले?
हा, सरपंचाने आहे ना दोन महिन्याचा पगार ऍडव्हान्स मध्ये केलाय आणि ते पैसे आता यांच्यावर खर्च करणार आहे.
होय.
हा.
अरे या भावकीच्या नादी नको लागू. या भावकीने भले भले सावकार गरीब केल्यात, यांच्या कुठे नादी लागतो?
हो गोळू दादा, हेच तुम्हाला कळत नाही. इतक्या दिवस मी तुम्हाला दादा दादा म्हणलो, तुम्ही कधी केला खर्च मला?
हा.
आता मला ही दादा म्हणतात, मग आता यांना खर्च करण्याचा भाग आहे मला.
दादा
म्हणजे ए करण्या, अरे पैसे असे उडू नको, जरा जपून ठेव, पुढच्या वेळेस तुलाच काम येतील.
अरे तुम्ही चला गोळू दादा, चला तुम्ही पण. हो गोळू दादा, हे पैसे साठून काय करायचे? का वर घेऊन जाते माणूस?
कर
आता आहे तशीच आयुष करायची फक्त. चला तुम्ही.
करण दादा, करण दादा, काय विषय झालाय माहितीये का?
हा.
यात तुमच्या पैसे आल्यात ना त्याच्यामुळे अशी जाळात यात.
हा.
हा
ए तुषार, असं नाही बोलायचं.
हा.
माझा जिगरी मित्र आहे गोळू दादा. चांगलं बोलायचं, प्रेमासंग बोलायचं, कळलं का?
बरं करण दादा तुम्ही माणसानं तसं जिगरी मित्र आहे आमचं काय नाही बाबा.
हा
गोळू दादा चला तुम्ही जेवायला.
हा
ए मला नाही यायचं बाबा.
अय उचला गोळू दादा तुम्ही.
ए, दादा उचल.
ए अरे ए बर थांबा, ए थांबा थांबा
करण दादा म्हणला म्हणलं उचला
हा
थांबा, खाली सोडा येतो.
येशील ना?
हा खाली सोडा.
हा, चला लवकर.
चला चला.
चला
अय शीतल जान, हे दोघं तुला लय त्रास देतात ना?
हो.
हम्म थांब मग. अय शीतल जान कुणाची आहे? आपली आपली. आणि आपण कोण आहे तुमचा?
दादा.
दाद.
करण दादा
हा मग तुम्ही आजपासून काय म्हणायचं? ताई म्हणायचं, ताई.
नाही, दादा कसं ताई म्हणायचं असं नाही ना, हा, जमायचं नाही.
तेच ना जमायचं नाही करण दादा.
मग जावा घरी. पार्टी लागते की नाही तुम्हाला?
लागत येत लागत येत.
मग मला ताई मला,
आयला आता मनुष्य तर नाही वाटत बुवा, पण बर तुम्ही म्हणता तसं खर्च करा फक्त.
हा. हा.
ताई मला पहिलं.
शीतल ताई.
हम्म.
हा
मी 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 म्हणतो ना तुषारची ताई,
ए भांड्या नीट बोल.
भांड्या शीतल ताई.
हे बघ
अ, श- श- शीतल ताई.
हा शीतल जान, तुला एक मी गिफ्ट देणार आहे.
दादा चला. हम्म. दादा काय देणार आहे?
गिफ्ट.
द्या की मग.
अरे दमदा की तुम्हाला देणार मी. काय गिफ्ट देऊ तुला मी?
गिफ्ट राहू दे. अं, मला ना पिझ्झा खाऊ वाटते, मला पिझ्झा घेऊन दे. हा.
पिझ्झा.
अगे शिळा भात गरम करून खाणारी तू, आणि आता फुकटचं भेटतं म्हणून तुला पिझ्झा खाऊ वाटलाय होय? ए करण्या काय देऊ नको रे हिला पिझ्झा न बिझ्झा काय देऊ नको.
हो गुरु दादा.
अ, दादा तुम्ही लय मध्ये मध्ये करायला गोळ्या, याला काय हुसकून लावा बरं.
ए शांत बसा तुम्ही.
जबर उचकून.
ए
ए बांड्या, हा माझा जिगरी मित्र आहे, याच्या संग प्रेमाने बोलायचं, कळलं का? मी बोलतो प्रेमाने, तुम्ही ग बसा. गोळू दादा.
करण्या तू माझा ऐक, तू काय एवढे पैसे खर्च बिर्च करू नको आणि पैसे तर अजिबात ओढू नको.
हो गोळू दादा, काय ते पैसे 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 लावले मागा धरून राव तुम्ही. मागा सांगितलं ना, पैसे आले आणि गेले याचा विचार करायचा नाही, आयुष्य जगायचं आयुष्य मध्ये, कळलं का? बरं तुम्ही एक काम करा, तुम्ही आता घरी जा, मी येताना तुम्हाला पार्सल घेऊन येतो.
अरे करण्या ऐक, करण्या अरे ऐक मी काय म्हणतो.
जावा आता तुम्ही घरी जावा. अहो तुम्ही जावा घरी. अहो जावा.
दादा बरं झालं हुसकून लावलं, लय मध्ये मध्ये करीत होता.
हो बर बर शितले, तुला पिझ्झा पार्सल आणू का तू येते?
हा. नाही नाही, मी नाही येत, पार्सल आणून दे.
बर चालतंय, चला रे.
हा चल.
चला.
दादा टाइमपास करायला घेतली काय सोबत?
अरे ती घरी चालली, चला तुम्ही.
नाही सोबत येईल होती म्हणून म्हणलं.
तुला एकदम नाही भांड्या.
का हो?
काय झालं? तिकडनं तरा तरा आली नाही, तू शांतच बसले.
अगं काय सांगू बायको तुला, आज ते बंड्या आणि दुसऱ्या करण्याला बहुतेक लुटत्यात.
लुटतात?
हा.
काय झालं?
अगं त्या करण्याला सरपंचानी दोन महिन्याचा एकटीच पगार केलाय.
हा.
आणि आता एखाद्या माणसाकडे जर पैसे असल्यावर हे दोघं कसे करतात तुला तर माहिती, बंड्या आणि दुसऱ्या. हे हा हे त्याच्याच माग गोंडा घोळीत चालले, करण दादा करण दादा, आणि करण दादा बी हवेत चाललाय.
त्याच्या शेजारीच गोंडा घोळत बस. हम्म. होय.
हा आणि करण दादा पैसे आले तर सगळे त्यांच्यावरच उधळायला चाललाय आणि त्यांना आहे ना हॉटेलवर घेऊन चालले पार्टी करायला.
बघा,
मी त्याला सांगतोय नको यांच्या नादी लागू, तर तो माझं पण ऐकत नाही.
तुम्हाला सांगते, ह्या करण भाऊजीचा स्वभाव ना लय भोळा आहे. अहो, कोणी बी फायदा घेते त्यांचा.
अगं त्याला मी एवढं बोललो की अरे करण्या एवढे पैसे नको उधळू, तू एकटीच भविष्यासाठी तुला थोडेफार खर्च पाण्याला ठेव.
हा.
तर तो म्हणतो एवढे पैसे ठेवून काय करायचंय आणि एवढे पैसे कमवून काय वर घेऊन जायचे का? आता काय बोलावं,
तुम्हाला सांगते, त्यांना ना असं नाही कळणार, वेळ आली ना तेव्हाच कळणार आहे त्यांना.
आता कवा वेळ यायची काय माहित.
अरे हे डाळिंबाचे फवारणी होऊन चार दिवस झाले आणि पाईप इथंच पडल्यात. या पोराला पैसे दिल्यापासून आहे ना अजिबात लक्ष नाही. आतमध्ये ठेवून दे म्हणलं का तर इथंच ठेवले. आता हे मलाच घेऊन ठेवून द्यावं लागेल. काय बाबा,
सरपंच
आला का? अरे करण्या, तुला किती वेळा सांगितलं रे पाईप आतमध्ये ठेवून दे म्हणून. फवारणी झाली ना आता डाळिंबाची?
झाले झाले.
मग
बरं ऐका ना, खर्च पाण्यापुरतं पैसे द्या ना मला.
हा पैसे?
हा.
अरे पंधरा दिवस झाले का तुला पैसे दिलेले? अरे चालू महिन्याचा पगार दिला आणि तुला पुढच्या महिन्याचा ऍडव्हान्स पण दिलाय ना. काय म्हणला मला घरी पैसे पाठवायचे, पाठवले का?
नाही पाठवले पाठवले.
किती पाठवले?
अ, प- प- पंधरा हजार.
आणि पाच हजार राहिले ना तुझ्याकडं?
हा राहिले राहिले.
अरे मग काय पाच हजार पंधरा दिवसात संपले काय?
नाही नाही
आणि मग आता तरी काय पैसे लागतात?
न- नाही लागत नाही लागत आता नाही लागत.
हा बरे, पाईप का ठेवशील आतमध्ये?
अ, ठेवतो उद्या. हा नाही आता ठेवतो गडी पाचशे.
ठेवून दे.
हा ठेवतो ठेवतो.
हा हाय बाबा.
हा.
नीटनेटकं.
हे बघ तुषार, आपल्या भावकीच्या प्रेमावर आहे ना गावातले सगळे लोक जळतात.
काय रे?
मी तुला सांगतो, हे बघ, कुणाचं काय ऐकून मला भांडायला यायचं नाही आणि मी बी लोकांचं काय ऐकून तुला भांडायला येणार नाही. आपले दोघं कसं गुन्ह्या गोविंदाने राहू.
हा
हा, कुणाचं काय ऐकायचं नाही, कुणी किती बी भरून दिलं तरी.
नाही तू म्हणतो ते खरं आहे बरं का.
हा हा,
आता एवढे ते ना लई जळायला लागल्यात आपल्या दोघांवर.
लय जळत येत मग. अरे जळ कमीत का मग.
कोणी कोणी येते आणि काळी टाकून जात.
ए अरे करण दादा, ए अरे करण दादा, काय आज कुठं नियोजन आहे?
करण दादा आले बघा.
अरे नियोजन करू, पण आता माझ्याकडे सगळे पैसे संपल्यात आणि मला जरा कणकण आल्यासारखं वाटते.
हा
दवाखान्यात जाऊन येतो, पैसे द्या ना मला राव.
आला, करण दादा चेष्टा लय भारी करतात.
<laughs>
पंधरा दिवसात कुठे पैसे संपत असतात हा?
हो ना.
अरे खरंच संपल्यात, द्या ना करावं.
आता, म्हणजे आता पैसे नाहीत करण दादा तुमच्याकडे काहीच?
नाही ना.
आयला करण्या, खरंच तुला सांगतो माझ्याकडे तर रुपया नाही बाबा, खरंच नाही. हा भाऊ की तुमच्याकडे असलं तर द्या बाबा त्याला.
अरे माग पण नाही ना, माझी तंगी चालू आहे तुला माहिती आहे ना. ते त्याच्या कोणा हजार रुपये घेतले होते पंधरा दिवसापूर्वी, ते खर्चून गेला माझ्याकडे.
हा ना. हम्म. हा ना, पण करण्या तुला कळाय पाहिजे राव, पंधरा दिवसात इतके पैसे खर्चिलेच राव तो आहे.
अरे अरे बरं जाऊ द्या ना, उसनं तर द्या पाचशे पाचशे रुपये.
ए पैसेच नाहीत बाबा माझ्याकडे, जा.
पैसेच नाही करणार, काय करतो तू असं?
हम्म.
पैसे असल्यावर दिला असतं मी, आता माझ्या पैसे नाही तू उगाच.
अरे द्यायला का-
हम्म.
जा बरं चल.
काय लाखा राव, माझ्या पगारातला निम्मा पगार मी तुमच्या उडवला आणि तुम्ही आता माझ्या वेळ अशी आली तर तुम्ही पैसे सुद्धा देणार राव.
हम्म. अरे काय नाही पैसे तुला, काय आम्ही म्हणलो होतो कवडं म्हणून. ए जा बाबा, उठ उठ उठ, नाहीत पैसे पैसे काय. ये.
ज्याचा त्याचा प्रश्न ज्याने त्याने मिटवायचं, याचे पैसे मागते त्याने.
ए शितले थांब ना, उसने पैसे दे ना मला, लवकरात जायचे जरा अंगात कणकण आले.
काय रे? ए माझ्याकडे नाहीत पैसे, मी कुठनं देऊ तुला पैसे?
अगं दे की उसने दे की, तुला परत देतो तू.
नाहीत माझ्याकडे पैसे.
अगं काय शितले, तुला मागच्या पंधरा दिवसापासून रोज एक नवीन पिझ्झा खाऊ घातलाय आणि आता म्हणते पैसे नाही माझ्याकडे राव. दिला का?
तुला कोण म्हणलेलं रे मला पिझ्झा आणून दे? बळबळ घरी आणून देत होतास. आणि असंच जर बोलून दाखवायचं असेल ना तर नसतं दिलं तरी चाललं असतं.
बरं ते जाऊ दे ना, मग उसने तर पैसे दे.
नाहीत माझ्याकडे पैसे, जा.
अगं बायको, करण दादा इथे बसलेत, चल जरा.
काय काय झालं?
करण दादा काय बोलले, मुस्कड पाडून पार डोक्या बिकाला हात लावून बसले, काय झालं?
हो गुरुदादा काय सांगू तुम्हाला, अहो माझ्याकडले सगळं पैसे संपल्यात. माझ्या अंगात कणकण आली, म्हणलं दवाखान्यात जावा तर पैसे नाही. सगळ्यांकडे मागितलं कुणीच पैसे नाही दिले मला राव.
तुझ्या अंगात कणकण नाही रे, तुझ्या अंगात मस्ती होती ती बाहेर आली, बाकी दुसरं काय नाही. आणि सरपंचाने तुला दोन महिन्याचा पगार दिलता ना?
त्यांचा ते घरी द्यायसाठी तिकडं सोय झाली म्हणून म्हणलं माझ्याकडे ठेवावा.
का दिलता? दिलं का मग? पाहिलं का? अरे करण्या, आता तुझ्याकडे पैसे नाही म्हणून तू रडत बसलाय. ज्यावेळेस तुझ्याकडे पैसे होते त्यावेळेस तू दुई दुई हाताने पैसे उडीत बसला. तुला हा तुला त्या दिवशी म्हणलं अरे करण्या एवढे पैसे नको उधळू, जरा तुला भविष्यात काहीतरी काम येते त्याच्यासाठी ठेव थोडेफार.
उधळले सगळे.
तर तू काय म्हणला, एवढे पैशाचं काय करायचंय, पैसे काय वर घेऊन जायचेत का? हा? मग आता काय रडतो?
अहो भाऊजी, पैसा जरी सगळं नसला ना तरी वेळेला पैसाच कामाला येतो. पैसा लय नाही पण आपल्या गरजेपुरता ना साठवून ठेवायचाच असतो. नाहीतर हे आपल्या बंड्या आणि तुषारसारखे लोक असतातच टपून बसलेले. आपल्याकडे पैसे आहे म्हणल्यावर आपल्या मागं मागं येणार, दादा दादा करणार. एकदा का आपल्याकडचे पैसे संपले की आपल्याकडे ढुंकून पण बघणार नाही. बघा आता तुम्हाला वेळेला केली का कोणी मदत? लागत होते पैसे तर तेच तुमचे स्वतःचे पैसे असते तर आले नसते का आता कामाला?
मग
बरं रडू नका आता. हो घ्या, पैसे द्या त्यांना.
दरे हजार रुपये.
दवाखान्यात जा, नाही तर एक काम करा, तुम्ही त्यांना घेऊन जा दवाखान्यात, मी जाते एकटी.
बरोबर ठीक आहे, चालेल, चल दवाखान्यात.
आणि आता इथून पुढे पैसे जपून वापरा काय.